नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एक सुंदर अशी वीण आहे. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी 5+2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. ही जी डिझाईन आहे ती फक्त 3 टाक्यांमध्ये आहे आणि हे टाके साधेच विणायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट, या 3 टाक्यांमध्ये हा जो पहिला टाका आहे तो सुलट विणायचा. हा जो दुसरा टाका आहे तो पहिल्यांदा विणायचा, पण तो याप्रमाणे विणायचा. या टाक्यातून सुई अशी घालायची आणि ती दोन टाक्यांच्या मधून येते आणि मग पाठीमागून असा याप्रमाणे विणायचा आहे. त्यानंतर पहिला टाका किंवा पुढचा टाका विणायचा. अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. ही सुलट बाजूची ओळ आहे. दोन उलट, एक सुलट. या दोन टाक्यांमध्ये हा जो टाका आहे दुसरा, त्यातून याप्रमाणे सुई घालायची आहे. हे पहा, हा टाका सुलट विणायचा. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तोही सुलट विणायचा, पण अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आणि मग दोन्ही टाके काढून टाकायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी दोन उलट येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ ही उलट बाजूला आहे किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, एक उलट, 3 टाक्यांमधला पहिला टाका उलट विणायचा. आता हे जे दोन टाके आहेत त्यामध्ये सुद्धा हा जो टाका आहे तो पहिल्यांदा विणायचा. याप्रमाणे अशी सुई घालायची आणि ती या टाक्यातून काढायची. हा टाका उलट विणायचा. याप्रमाणे सुई पाठीमागेच येते. त्यानंतर हा पहिला टाका विणायचा. हे दोन्ही टाके उलटच विणलेले आहेत. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. दोन सुलट, एक उलट, त्यानंतर या दोन टाक्यांमधून याप्रमाणे सुई घालायची. पहिल्यांदा हा दुसरा टाका उलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका उलट विणायचा आणि मग हे दोनही टाके काढून टाकायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी दोन सुलट येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनते. हे पहा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. ही वीण तुम्ही rib बॉर्डर म्हणून सुद्धा वापरू शकता. दोन्ही बाजूनी छान दिसते, त्यामुळे स्कार्फसाठी वापरू शकता, टोपीसाठी वापरू शकता, जॅकेटसाठी वापरू शकता. modern विणकाम जे आपण करतो त्यासाठी सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. दोनच ओळीची आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.